नमस्कार, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य टाकून आपण येथे खमंग असा जाळीदार ढोकळा तयार करणार आहे. असा हा स्पंजी मऊसूद जाळीदार ढोकळा आपण घरीच बनवला आहे हे कोणाला विश्वाससुद्धा पटणार नाही. असा हा मऊसूद जाळीदार ढोकळा बनवण्याची रेसिपी अगदी साधी सोपी आहे. तर असा हा मऊसूद जाळीदार ढोकळा बघून कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या वाटीच्या मापाने मी येथे ढोकळा बनवण्याचं सगळं साहित्य मोजून घेणार आहे. या वाटीच्या मापाने आपण येथे दोन वाटी बेसन पीठ हे मोजून घेणार आहे. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलंच आहे, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य टाकून ढोकळा बनवणार आहे. सुरुवातीला मी तुम्हाला जी वाटी दाखवली आहे त्या वाटीच्या मापाने आपण येथे दोन वाटी बेसन पीठ हे मोजून घेणार आहे. ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला अगदी बारीक पिठाचाच वापर करायचा आहे. यामध्येच आपण चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून घेऊ आणि यासोबतच आपण पाव चमचा हिंग घालून घेऊ. तर या मिश्रणामध्ये आपण अगदी पाव चमचा हळद घालून घेणार आहे. तर येथे आपण दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहे. तर ही मिरची तिखट आहे त्यामुळे मी येथे दोनच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला यामध्ये दोन चमचे साखर घालून घ्यायची आहे. तर ढोकळा बनवण्यासाठी लागणारी महत्त्वाची वस्तू म्हणजे सायट्रिक ॲसिड. सायट्रिक ॲसिड म्हणजे निंबू सत्व. यामध्ये आपण अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड वापरणार आहे. सायट्रिक ॲसिड किंवा निंबू सत्व तुमच्याकडे नसेल तर यामध्ये काय टाकायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ढोकळा बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला इथे दीड वाटी पाणी मोजून घ्यायचं आहे. दोन वाटी बेसन पिठाला दीड वाटी पाणी हे अगदी प्रमाण बरोबर आहे. तर हे मिश्रण आपल्याला जास्त घट्टसुद्धा नको आणि जास्त पातळसुद्धा नको. दीड वाटी पाण्याचं प्रमाण हे अगदी बरोबर आहे. तर हे सर्व मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. इडली बनवण्यासाठी आपण ज्याप्रमाणे मिश्रण तयार करून घेतोय त्याच प्रकारे आपल्याला इथं ढोकळा बनवण्यासाठी सुद्धा हे मिश्रण पातळ करून घ्यायचं आहे. आपण बाहेरचा ढोकळा जर खाल्ला तर तो घशामध्ये अटकत नाही, त्याप्रमाणेच आपण हा ढोकळा जर बनवला तर हा सुद्धा घशामध्ये अजिबात अटकत नाही. ढोकळा घशामध्ये अटकायला नको म्हणून आपण यामध्ये तेलाचा वापर करणार आहे. तर यामध्ये तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. तर यामध्ये मी शेंगदाणा तेलाचा वापर करणार आहे. तर येथे मी पोहे खाण्याचे चार चमचे तेल हे मोजून घेतलेलं आहे. आता आपण हे तेल या मिश्रणामध्ये टाकून घेऊ. आणि या मिश्रणामध्ये जर तुम्ही तेल टाकायला विसरला तर हा ढोकळा घशामध्ये अटकू शकतो, म्हणून आपल्याला न विसरता या मिश्रणामध्ये तेल हे घालूनच घ्यायचं आहे. आणि यामध्ये तेल घालून घेतल्यानंतर आपल्याला हे परत मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण जास्त फिरवायची गरज नाही, फक्त मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे.
तर आता आपलं ढोकळ्याचं मिश्रण हे येथे तयार झालेलं आहे. तर आता आपण येथे हा ढोकळा वाफवून घेणार आहे. ढोकळा वाफवण्याच्या पहिले आपल्याला दोन तयाऱ्या ह्या करूनच ठेवायच्या आहे, तरच आपल्याला पुढची तयारी करता येते. तर आता मी हा ढोकळा या भांड्यामध्ये वाफवणार आहे. आता आपण या भांड्याला सर्व बाजूने तेल लावून घेऊ. तर तुम्ही हा ढोकळा ताटामध्ये सुद्धा वाफवू शकता किंवा तुम्ही हा ढोकळा कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा वाफवू शकता. आता आपण या भांड्याला सर्व बाजूने तेल लावून घेऊ. सर्व बाजूने आपण भांड्याला तेल व्यवस्थित लावून घेतल्यामुळे ढोकळा हा भांड्याला चिटकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ढोकळा वाफवण्यासाठी आपल्याला पाणी हे उकळलेलंच हवं. सुरुवातीला आपण जेव्हा मिश्रण तयार करण्यासाठी घेतलं होतं तेव्हाच मी पाणी गरम करायला ठेवून दिलेलं होतं आणि आता पाण्याला छान अशी उकळ आलेली आहे. आणि या कढईमध्ये आपल्याला एक स्टँड ठेवून घ्यायचा आहे आणि ही तयारी झाल्यानंतर आपण पुढची तयारी करून घेऊ. ही सर्व तयारी झाल्यानंतर यामध्ये आपण घालून घेणार आहे सोडा. ही सर्व तयारी करण्याआधीच जर का आपण यामध्ये सोडा घालून घेतला तर तो इनॲक्टिव्ह होऊ शकतो आणि ढोकळा हा छान फुलणार नाही. आणि भांड्याला तेलसुद्धा लावूनच घ्यायचं, नाहीतर ढोकळा हा भांड्याला चिटकू शकतो. आणि ढोकळा वाफवण्यासाठी पाणीसुद्धा उकळलेलंच हवं. आणि यामध्ये आपण अर्धा चमचा सोडा घालून घेऊ. आणि सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यावरती आपल्याला घालायचं आहे अगदी थोडं पाणी. आणि आता हे आपण मिक्सरमधून मिक्सर चालू बंद करून दोन वेळेस फिरवून घेणार आहे. जास्त वेळ हे मिश्रण आपण फिरवत बसले तर यातील सोडा हा इनॲक्टिव्ह होऊ शकतो. आता आपण लगेचच हे मिश्रण भांड्यामध्ये टाकून घेऊ. आणि आता आपण हे भांडं कढईमध्ये ठेवून घेऊ. आणि या कढईवर आता आपण झाकण ठेवून देऊ. आणि मंद आचेवरती आपल्याला हा ढोकळा दहा ते बारा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनिटं आपण मंद आचेवरती हा ढोकळा वाफवून घेतलेला आहे. तर येथे ढोकळा हा छान वाफवून झालेला आहे. तरीसुद्धा आपण येथे ढोकळा हा सुरीने चेक करून बघणार आहे. तर तुम्ही बघू शकता सुरीला ढोकळा हा अजिबात चिटकत नाही आहे, म्हणजे आपला ढोकळा इथे छान वाफवला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपण हा ढोकळा कढईमधून बाहेर काढून घेऊ. तर आता आपल्याला हा ढोकळा पूर्ण थंड करून घ्या. तर हा ढोकळा चटपटीत लागायला हवा, त्यासाठी आपण एक तडका तयार करून घेणार आहे. तर येथे मी तडका पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी चांगली तडतड झाल्यानंतर यामध्ये आपण चिरून घेतलेल्या दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून घेऊ. यामध्ये आपण अगदी पाव चमचा हिंग घालून घेऊ आणि दहा बारा कढीपत्त्याचे पानं. आणि ही फोडणी आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायची आहे. यातील मिरचीचा कच्चापणा गेल्यानंतर यामध्ये आपण दीड वाटी पाणी घालून घेऊ. ज्या वाटीने आपण येथे बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण यामध्ये पाणी मोजून घेणार आहे. आणि यामध्ये दोन मोठे चमचे साखर घालायची आहे. तर या तडक्यामध्ये साखर घालून घेतल्यामुळे हा ढोकळा खायला अतिशय छान लागतो. आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ, म्हणजे पाव चमचा मीठ घालून घेऊ.
हे पाणी जर का तुम्हाला करायला जमलं तर हा ढोकळा अगदी बाजारासारखा खायला लागतो. आणि यामध्ये बारीक कट करून घेतलेला थोडा कोथिंबीर घालून घेऊ. आपण हा तडका बनवून घेतला तोपर्यंत ढोकळासुद्धा थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता ढोकळासुद्धा थंड झालेला आहे. आता आपण या ढोकळ्याच्या कडा मोकळा करून घेऊ. आता आपण ढोकळा कट करून घेऊ. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण सायट्रिक ॲसिड तर ढोकळा बनवण्यासाठी नेहमीच वापरतो, पण तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड किंवा निंबू सत्व नसेल तर आपण दुसरा पदार्थसुद्धा वापरू शकतो. तर यामध्ये तुम्ही आंबट असलेलं अर्धी वाटी दहीसुद्धा वापरू शकता किंवा एक ते दीड निंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता. तर बराच वेळ हे सर्व वापरूनसुद्धा आपला ढोकळा हा फुलत नाही. तर सायट्रिक ॲसिड किंवा सोडा हा इनॲक्टिव्ह झालेला असेल तर आपला ढोकळा हा फुलत नाही. तर घरातील वस्तू या जास्त जुन्या असल्या तर आपला ढोकळा हा फुलत नाही. ढोकळा बनवण्याच्या सर्व टिप्स मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे, त्या जर का तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा ढोकळा हा छानच होईल. तर येथे तुम्ही ढोकळा हा बघू शकता, छान असा जाळीदार तयार झालेला आहे आणि स्पंजीसुद्धा तयार झालेला आहे. तुम्हाला दिसतच असेल ढोकळ्याला अशी छान जाळी तयार झालेली आहे. असा मऊ आणि स्पंजी आपला ढोकळा येथे तयार झालेला आहे. आणि या ढोकळ्यावर आपण तयार करून घेतलेलं चटपटीत पाणी टाकून घेऊ, म्हणजे या पाण्यामुळे ढोकळा हा घशामध्ये अजिबात अटकत नाही. आणि यावर आपण थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ. तुम्हाला हवं तर तुम्ही या ढोकळ्यावर वरून थोडे बारीक शेवसुद्धा घालू शकता. तर आजचा हा खमंग ढोकळा तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर असा हा आपला खमंग मऊसूत ढोकळा येथे.